नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी युट्यूब चॅनलमध्ये. आज आहे सात डिसेंबर दोन हजार चोवीस आणि आज कापूस बाजारभाव तुम्हाला आणखी वाढलेला पाहायला मिळणार आहे. कापूस बाजारभाव किती वाढतोय, किती वाढलाय, रेट काय असणार आहे, सगळी माहिती तुम्हाला मी सांगणारच आहे. पण तुम्हाला जर आठवत असेल तर मी तुम्हाला काही टार्गेट दिले होते आणि त्या टार्गेटनुसार आपलं मार्केट पुन्हा एकदा रिकव्हर व्हायला सुरुवात झाली. मार्केट उतरेल हाही अंदाज मी तुम्हाला दिलाच होता, परंतु आज आपण सविस्तर माहिती घेऊ मार्केटबद्दल. कापूस ठेवायचा आहे की विक्री करायचा आहे, कशा पद्धतीनं नियोजन करावं लागणार आहे, याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला अगोदर सबस्क्राईब करायचं आहे आणि नोटिफिकेशन बेलला ऑन करायचं आहे, म्हणजे आलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळणार आहे. तर गेल्या काही दिवसांपासून साधारणतः या आठवड्यामध्ये आपल्याला मार्केट उतरलेलं पाहायला मिळतंय. जवळजवळ हजार बाराशे रुपयांनी गठन उतरलेलं आहे आणि अशात काल मग जर तुम्ही कालचा व्हिडिओ जर पाहिला तर दोनशे रुपयांनी काल तेजी होती, परंतु आज मात्र डायरेक्टली चारशे रुपयांनी तेजी आलेली आहे. म्हणजे जे काही मार्केट आतापर्यंत उतरलं त्यातलं पन्नास टक्के मार्केट आजपर्यंत रिकव्हर झालंय. आता आजच्या दिवशी काय बाजार होतील हे आपल्याला काही कळणारच आहे, पण तुम्हाला जो अंदाज मी देतोय तोच मार्केट तुम्हाला आज पाहायला मिळणार आहे. याच्यामध्ये आणखी वाढ होण्याची शक्यता आहे आणि खूप शक्यता आहे. त्यामुळे तुम्हाला जर विक्री नियोजन करायचं असेल तर थोडंसं थांबून घ्या. तुम्हाला रेट मनासारखा जर होत असेल तर तुम्ही विक्री करू शकता. पण ज्या शेतकऱ्यांचा अंदाज आहे किंवा ज्यांच्या मनात आहे की मला दहा हजार झाल्यावर विकायचं, तर त्यांनी दहा हजाराच्या आशेवर बसू नका. नऊ हजार होऊ शकतंय, पण नऊ हजारला पण वेळ लागणार आहे. बाकी तुमची इच्छा, तुम्हाला ठेवायचं आहे, विक्री करायचं आहे, परंतु एक टार्गेट जे आहे नऊ हजारापर्यंत आहे, तोपर्यंत तुम्ही जोपर्यंत जात नाही तोपर्यंत ठेवू शकता. तुम्हाला विकायचं असेल, घाई असेल तर या आठवड्यामध्ये या आठवड्यामध्ये म्हणण्यापेक्षा पुढच्या आठवड्यामध्ये साधारण मंगळवार, बुधवार, गुरुवार या तीन वारामध्ये तुम्ही विक्री करू शकता. आता चालू आहे मार्केट काय म्हणते त्या पद्धतीनं. तर मार्केट कालचं जर आपण पाहिलं तर त्रेपन्न हजार सातशे होतं. त्या अगोदर त्रेपन्न हजार पाचशे, त्रेपन्न हजार पाचशे मध्ये कालचं जे मार्केट आहे दोनशे रुपयांनी वाढलं आणि त्रेपन्न हजार सातशे रुपये गठनचं मार्केट झालं. आता आजच्या दिवशी एकोणतीस एम एमचा जो धागा आहे, ज्याला तीन पॉईंट सात माईक आहे, तर एकोणतीस एम एमचा धागा आज झाला आहे चोपन्न हजार शंभर रुपये, याच्यामध्ये चारशे रुपये वाढ झाली आहे. आणि हा जर पाहिला तर चोपन्न हजार दोनशे रुपये रेट होता, तर याच्यामध्ये पाचशे रुपयांची वाढ झाली आणि चोपन्न हजार सातशे रुपये तीस एम एमचा धागा झाला आहे. या दोन्हीमध्ये रेट वाढतात. साधारणतः तीस एम एमचा जो आहे कधी कधी शंभर रुपये जास्त वाढू शकतो एकोणतीस एम एमपेक्षा जास्त. त्यामुळं जवळजवळ रेट सारखेच वाढतात, शंभरचा इकडे तिकडे फरक होतो. बाकी आजचा रेट जर पाहिला तर चारशे रुपयांची वाढ झाली. आता गठनमध्ये जर चारशे रुपयांची वाढ झाली तर आपल्याला लोकल मार्केटला काय रेट पाहायला मिळणार आहे, तर लक्षात घ्या. साधारणतः जर इकडं मार्केटला शंभर चारशे रुपये वाढतोय गठन मार्केटला, तर सध्याच्या परिस्थितीमध्ये सध्या परिस्थिती जी आहे ही प्रेशरमध्ये. नाहीतर पहिलं काय व्हायचं की शंभर रुपये वाढले की इकडं पण शंभर रुपये वाढून जायचे, दोनशे रुपये वाढले की किमान शंभर रुपये तरी वाढत होते. परंतु मागच्या आठवड्यापासून म्हणजे या पंधरा दिवसामध्ये मार्केट असं झालंय की चारशे रुपये जरी वाढलं तरी लोकल मार्केटला मात्र मात्र तो रेट वाढत नाहीये. ज्या ठिकाणी ओपन सौदे होतात त्याच ठिकाणी फक्त हा रेट वाढला जातो. तर आपल्याला रेट जो पाहायला मिळणार आहे हा कमीत कमी सहा साडेसहा हजार रुपये, सहा हजार पाचशे रुपये सात हजार शंभर होण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी सात हजार पण पाहायला मिळेल. तर रेग्युलर रेटमध्ये सात हजार ते सात हजार शंभर हा रेट पाहायला मिळेल. आणि जो अकोटचा अकोट बाजार समितीचा रेट आहे तो सात हजार सातशे किंवा आठशे पर्यंत होऊ शकतो चांगल्या प्रमाणात. आता काल पाऊस झालेला आहे, त्यामुळे जर काहींचा वेचणी जर काल कालच्या पावसामुळे जर आज केली असेल तर त्यांना मात्र तो रेट मिळणार नाही, त्यांना हा रेट मिळण्याची शक्यता आहे. बाकी जर तुम्हाला काल जर तुमची वेचणी झाली असेल, म्हणजे काल म्हणण्यापेक्षा आज, तर तुमची जर पावसात वेचणी असेल तर थोडंसं थांबून घ्या, त्याला सुकून घ्या. कारण सरकी जर ओली राहिली, त्याच्यामध्ये जर मॉइश्चरचं प्रमाण राहिलं तर तुम्हाला रेट कोणताही व्यापारी हा कपात करणार आहे. त्यामुळं खराब कापूस नेऊ नका आणि स्वतःच्या चांगल्या कापसाचं व मार्केट जे आहे हे कमी करून घेऊ नका. बाकी बाकीच्या राज्यामध्ये जर पाहिलं तर मध्य प्रदेशमध्ये त्रेपन्न सातशे कालचा जो होता तर याच्यामध्ये जवळजवळ आज मार्केट झालंय चोपन्न हजार शंभर, म्हणजे सेम आपल्यासारखंच आहे. रेटचा जर विचार केला तर सात हजार तीनशे ते सात हजार सहाशे, राजस्थानमध्ये सात हजार दोनशे ते सात हजार सातशे. राजस्थानमध्ये आज काहीही बदल पाहायला मिळाला नाही, म्हणजे आज आपल्याच लेवलला आहे. पंजाब हरियाणामध्ये सुद्धा त्रेपन्न आठशे झाले, तर सात हजार सात हजार सातशे पर्यंत रेट पाहायला मिळणार आहे. तेलंगणा आणि कर्नाटकमध्ये सहा हजार आठशे पासून सात हजार सहाशे पर्यंत आणि गुजरातमध्ये सुद्धा चोपन्न हजार शंभर आज आहे, शंभर रुपये आज पुन्हा वाढ झाली आणि रेट जो आहे सात हजार पासून सात हजार सातशे रुपयापर्यंत रेट पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, तुम्हाला जर कापूस विक्री करायचा असेल, तुमची जर अडचण असेल तर तुम्ही साधारणतः पुढच्या आठवड्यामध्ये विक्री करू शकता. जर तुम्हाला वेळ असेल तर एकतर डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यामध्ये किंवा जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यामध्ये तुम्ही विक्रीचा निर्णय घ्या. हा तुम्हाला निर्णय फायदेशीर ठरणार आहे आणि त्या ठिकाणी तुम्हाला रेटसुद्धा चांगला मिळणार आहे. अशाच बाजारभाव अपडेटसाठी आपल्या Green Gold Agri चॅनलला फॉलो करत राहा. धन्यवाद.